महिषासूर नावाचा एक खूप मोठा राक्षस होता. अमर होण्यासाठी त्याने अनेक वर्ष तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले. हे ब्रह्मदेवा, मला अमर व्हायचे आहे. ब्रह्मदेव म्हणाले, हे असंभव आहे. जो जन्माला येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे. हे वरदान मी तुला देऊ शकत नाही. खूप विचार करून महिषासुराने देवता किंवा पुरुषाच्या हातून मला मरण नको असा वर मागितला. या वरामुळे महिषासुराला असा गर्व झाला की जगातील कुठलीही स्त्री आता मला मारू शकत नाही. ह्या गर्वामुळे महिषासूर सगळ्यांनाच त्रास देऊ लागला आणि पृथ्वीवर विध्वंस करू लागला. युद्ध करून त्याने पृथ्वीवर जय मिळवला. तिथून तो इंद्रलोकात गेला. सगळ्या देवांनी महिषासुराला मारण्याचा खूप प्रयत्न केला, पण शेवटी महिषासुरच विजयी ठरला. इंद्रदेवाने शेवटी ब्रह्मा, विष्णू, महेशांकडे धाव घेतली व सर्व देवलोक आणि पृथ्वीलोकाला महिषासुरापासून मुक्त करा अशी प्रार्थना केली. पृथ्वीवर अशी कोणतीही स्त्री नाही ज्यामुळे या महिषासुराचा वध होईल. म्हणून ब्रह्मा, विष्णू, महेशांनी देवी दुर्गेची निर्मिती केली. विष्णूंनी देवीला राक्षसाच्या संहारासाठी आपल्याकडील सुदर्शन चक्र दिले. शंकरांनी तिला आपल्या हातातील त्रिशूळ दिला आणि ब्रह्मांनी आपला कमंडलू दिला. युद्धासाठी निघाल्यावर ब्रह्मा, विष्णू, महेशांनी तिला एक सिंह वाहन म्हणून दिला. सिंहावर बसून देवी दुर्गा महिषासुराचा वध करण्यासाठी निघाली. महिषासूर आणि देवीमध्ये खूप मोठे युद्ध झाले. हे युद्ध तब्बल 9 दिवस चालले. पण देवीने शेवटी 10व्या दिवशी या महिषासुराचा वध केला आणि म्हणूनच आपण देवीला महिषासुरमर्दिनी म्हणतो आणि हे 9 दिवस आपण नवरात्र म्हणून साजरे करतो. आणि 10वा दिवस हा विजयादशमी म्हणजेच दसरा म्हणून ओळखला जातो.